स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
विधानसभा निवडणुकीच्या चाचपणीसाठी शिवसेना युवा नेते आदित्य ठाकरे हे सोळा जुलैला कर्जत विधानसभा दौऱ्यावर येणार आहेत. दरम्यान आदित्य ठाकरे हे जाहीर सभेच्या माध्यमातून कर्जत विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिकांशी संवाद साधणार आहेत. या संवादात आदित्य ठाकरे कुणावर निशाणा साधणार आणि कर्जत विधानसभेची जागा कोण लढवणार यावर पडदा टाकण्याची चर्चा. शिवाय महाविकास आघाडी झाल्यास महाविकास आघाडीचा उमेदवार नितीन सावंत असणार का हे पाहिलं जाणार आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी पक्षश्रेष्ठींकडून मतदारसंघांची चाचपणी सुरू झाली आहे. नुसार राजकीय नेते विधानसभा मतदारसंघाची चाचपणी करताना दिसतायत. शिवसेना ठाकरे गटाकडून देखील हालचाली सुरू असून येणाऱ्या सोळा जुलैला युवा नेते आमदार आदित्य ठाकरे हे कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात येणार आहेत. निमित्त असणार आहे ते म्हणजे या मतदारसंघाची ते चाचपणी करत असल्याची चर्चा आहे. दरम्यान आदित्य ठाकरे यांच्या जाहीर सभेचं आयोजन उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या पुढाकारानं करण्यात आलंय. यासाठीच नुकताच सावंत यांनी आपल्या कर्जत शिवालय कार्यालयात कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली होती. यावेळी कर्जत तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, रियाज बुबेरे, भीमसेन बडेकर, बाबू घारे, पंढरीनाथ राऊत, राजाराम शेळके, उमेश गावंड, महिला आघाडीच्या अनिता पाटील, करुणा बडेकर, सुविधा विचारे, शैला भगत यांच्यासह युवा नेते प्रथमेश मोरे आणि अनेक शिवसेना पदाधिकारी हे व्यासपीठावर उपस्थित होते. तर मोठ्या संख्येनं विधानसभा मतदारसंघातील पदाधिकारी, शहर प्रमुख, संपर्क प्रमुख, संघटक, महिला आघाडी, युवा सेना, शिवसैनिक हे उपस्थित होते. नितीन सावंत यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतेवेळी सांगितलं की एकमेकांच्या मधील असलेले मतभेद बाजूला ठेवा, येणाऱ्या विधानसभेवर आपल्याला भगवा फडकवायचा आहे, त्यामुळे सर्वजण एकत्र येऊन मतदारसंघात काम करण्याची वेळ आहे. आपले नेते आदित्य ठाकरे हे सोळा जुलैला मतदारसंघात येणार असून जास्तीत जास्त संख्येनं शिवसैनिक कसे या सभेला उपस्थित राहतील ही आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे असं मार्गदर्शन केलंय.
आणि सोळा तारखेला आपल्याला आदित्य साहेबांना एक वेगळ्या वेगळ्या स्वागताने आपल्या त्या स्टेजवर घेऊन जायचंय. त्यासाठी आपण सगळे सज्ज होऊया. आज काल संध्याकाळीच दौऱ्याचं नियोजन झालं आणि एवढ्या शॉर्ट पिरियडमध्ये फक्त एक मेसेज आणि फोनवरती शिवसेना उद्धव ठाकरेच्या पक्षाचे पदाधिकारी काय ताकदीचे आहेत हे तुम्ही इथं आल्यावर सगळ्यांनी दाखवून दिलं. फक्त एक मेसेज आपण त्या ठिकाणी केला, फार फोन पण कमी केले असतील, पण सगळेच पदाधिकारी हे कुटुंब बोलतात, हा एक जिव्हाळा बोलतात, हा जिव्हाळाच आपल्या सगळ्यांमध्ये की एक कुटुंब आहे. एक मेसेज आला, एक फोन आला, नाही बाबा माझ्या प-, माझा नेता त्या ठिकाणी येणार आहे आणि आपल्याला त्या ठिकाणी त्या नियोजनासाठी गेलं पाहिजे. ते तुम्ही सगळे त्या ठिकाणी त्या, त्या ताकदीने आज आलात. आपलं सगळ्यांचंच या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि येणाऱ्या दिवसामध्ये आपण सगळ्यांनीच आपल्या ग्रामपंचायतीमध्ये काय ज्या ताकदीने उत-, उतरायचंय ते ताकदीने काम चालू करूया, हे त्या ठिकाणी बोलतो.
आदित्य ठाकरे हे कर्जत शेळके मंगल कार्यालय येथून शिवसैनिकांशी संवाद साधणार आहेत. दरम्यान आदित्य ठाकरे हे जरी विधानसभा मतदारसंघाची येणाऱ्या निवडणुकीसाठी चाचपणी करत असले तरी कर्जत खालापूर या विधानसभेची उमेदवारी अद्याप जाहीर झालेली नाही. त्यामुळे हा विधानसभा मतदारसंघ आघाडी झाल्यास कुणाला सुटणार अशी देखील चर्चा आहे. नितीन सावंत यांच्या नावाची सध्या शिवसेनेकडून चर्चा सुरू आहे. परंतु आदित्य ठाकरे यावेळी सभेच्या माध्यमातून सावंत यांची उमेदवारी जाहीर करणार का हा प्रश्न आहे. याही अगोदर आदित्य ठाकरे हे लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी कर्जत येथे आले होते. दरम्यान आदित्य ठाकरे यावेळी शिवसेना सोडून गेलेल्यांवर आगपाखड करतील म्हणून चर्चा होती, तर विधानसभेसाठी नितीन सावंत यांचं देखील नाव घेतील म्हणून शिवसैनिकांचं लक्ष होतं. परंतु आदित्य ठाकरे आले आणि त्यांनी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांवर टीका करून माघारी गेल्यानं यावेळी शिवसैनिकांचा उत्साह कमी झाला होता. दरम्यान शिवसेनेत आयत्या वेळी येणाऱ्या नेत्यांच्या नावाची लिस्ट देखील आता समोर असल्यानं या सभेकडे जिल्ह्यातून लक्ष लागलंय. एकूणच सोळा जुलैला शिवसेना युवा नेते आदित्य ठाकरे हे कर्जतमध्ये येणार असल्यानं त्यांच्या स्वागतासाठी आता जय्यत तयारी सुरू झाली आहे. मात्र यावेळी आदित्य ठाकरे यांच्या सभेतून काय बोलणार याकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.